मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली ती आहे राज्यातील जिल्हा परिषद शाळांमध्ये आठ हजार शिक्षकांची भरती, आधी होणार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन, शिक्षकांच्या बदल्या आता जून पूर्वीच होणार अशी मोठी अपडेट शिक्षकांकरता आणि डीएड बीएड धारकांकरता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. ती सविस्तर समजून घेण्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्या दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाची संच मान्यता अंतिम टप्प्यात आहे. त्यानंतर मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार पटसंख्या अभावी अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचे समायोजन होईल. दरम्यान नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात आमदार विजय वडेट्टीवार, भास्कर जाधव, नाना पटोले, बलवंत वानखेडे यांच्यासह अनेक आमदारांनी जिल्हा परिषद शाळांच्या गुणवत्तेवर प्रश्न उपस्थित केला होता. त्यासाठी त्यांनी शिक्षकांच्या रिक्त पदांवर बोट ठेवत शिक्षक भरतीची मागणी केली. या पार्श्वभूमीवर शालेय शिक्षण विभागाने शिक्षकांची रिक्त पदे भरण्याचे नियोजन केले असून जिल्हानिहाय रिक्त पदांची यादी संकलित केली आहे. आता टीईटी परीक्षेचा निकाल देखील लागला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची आचारसंहिता संपल्यावर अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करून रिक्त राहिलेल्या जागांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर मागवून घेतल्या जातील. त्यानंतर संपूर्ण भरती प्रक्रिया पोर्टलवरून राबवली जाईल असे शिक्षण संचालक कार्यालयातील विश्वसनीय सूत्रांनी सांगितलेले आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.